मी सुरुवातीला सांगितलं, मी अल्पभूधारक शेतकरी आहे. रेल्वेच्या ट्रॅक मधला टी सुद्धा माझ्या वावरातून जात नाही. पण असं असताना आपण का भांडतोय? तर शहाण्णव साली जीएमआरटी आल्यानंतर माझं म्हणणं एवढंच आहे की जीएमआरटी अभिमानास्पद ती राहिलीच पाहिजे, पण त्याच वेळी शास्त्रज्ञांनी तोडगा काढायला हवा की जेणेकरून रेल्वे सुद्धा राहिली पाहिजे आणि जीएमआरटी सुद्धा राहिली पाहिजे. तर दुसऱ्यांदा जेव्हा आक्षेप आला की जीएमआरटी मुळे रेल्वेच्या अलाइनमेंटमध्ये बदल करण्यात येतोय, तेव्हा मी पत्र दिलं ते यासाठी दिलं की कुठंतरी देशाचं लक्ष वेधलं जावं की आमचा जीएमआरटीला विरोध नाही, पण जीएमआरटी मुळे जर आमच्या विकासाच्या मार्गामध्ये एक अडथळा तयार झाला असेल तर हा प्रश्न सरकारला विचारायला हवा ना. तुमचा प्रतिनिधी म्हणून हा प्रश्न सरकारला विचारायला नको. तर मग माझ्या तालुक्याच्या आवारात जर तुम्ही आहात आणि तुमच्यामुळे जर आमच्या विकासाच्या संधी खुंटत असतील तर प्रश्न विचारावा लागेल, याचं कॉम्पन्सेशन काय? या सगळ्या वादाचं मूळ तिथे आहे की तुम्ही जीएमआरटी आणली, आमचा हरकत नाही, आम्हाला अभिमानास्पद प्रोजेक्ट आहे, होय आम्हाला अभिमानास्पद प्रोजेक्ट आहे, आम्हाला आदर आहे, आम्हाला आदर आहे. फक्त आमचं म्हणणं हे आहे ती जीएमआरटी आल्यामुळे जर तालुक्यामध्ये इंडस्ट्री आली नाही तर मग त्याच्या कॉम्पन्सेशन मध्ये तुम्ही तालुक्याला पर्यावरण पूरक कोणता प्रोजेक्ट देत आहात? तुम्ही आम्हाला सोलर क्लस्टर देत आहात का? तुम्ही ॲग्री प्रोसेसिंग इंडस्ट्री जेव्हा देश पातळीवर कुठलाही निर्णय होईल तेव्हा तो देश पातळीवरचा निर्णय प्राधान्यानं तुम्ही जुन्नर तालुक्यासाठी लागू करणार का? हे सगळे प्रश्न या पुढच्या काळात आपल्याला सगळ्यांना मिळून उभे करावे लागतील. तर या प्रदर्शनातून जे विज्ञान, जे कृषी तंत्रज्ञान तुमच्या घरापर्यंत येतंय याच्या पोस्ट मार्केट लिंक पर्यंत जर आपण पोहोचलो तर केवळ सत्काराचे हार तुरे आणि पुरस्काराचे नारळ याच्यावर पोट भरत नाही जोपर्यंत विज्ञान आणि तंत्रज्ञान सर्वसामान्याच्या घरात जात नाही. आणि त्यासाठी ही लढाई, त्यासाठी ही लढाई आहे की जेणेकरून आम्हाला मार्केट हवं. आणि उद्याच्या काळामध्ये कालच माननीय रेल्वे मंत्र्यांचं जे विधान होतं की जीएमआरटी मुळे अलाइनमेंट बदलावी लागेल, उद्या जर या तंत्रज्ञानाची फळं आपल्या पुढच्या पिढ्यांना मिळवायची असतील, उद्या जर यातून होणाऱ्या क्रांतीची फळं आपल्याला मिळवायची असतील तर आपल्याला या संदर्भात एक मोठा लढा उभा करावा लागेल, हे अत्यंत जबाबदारीनं तुम्हाला सांगतोय. आणि हा लढा जर उभा राहिला नाही तर हातातोंडाशी आलेला घास हा निसटून जाईल, याची आपण प्रत्येकानं एक जाणीव ठेवली पाहिजे.